वाढदिवस असला की अनेक तरुण मुले हे केक कापून पार्टी वगैरे करत असतात, परंतु तलासरी तालुक्यातील बोरमालच्या भेंडीपाडा येथे राहणाऱ्या सदानंद चंदू धोडी या तरुणाने अनोखा उपक्रम राबवला. सध्याच्या तरुण पिढीला समाजात वाढदिवसानिमित्त एक चांगला संदेशही दिला आहे, तो म्हणजे झाडे लावण्याचा. सदानंद याने आपल्या गावात आपले मित्रमंडळी व नातेवाईकांच्या मदतीने 200हून अधिक झाडे लावल्याने जिल्ह्यात सर्वत्र कौतुक केले जात आहे. खरं म्हणजे आत्ताची तरुण पिढी वाढदिवस साजरा करताना फटाक्यांची आतषबाजी, जेवणाच्या पार्ट्या व मद्यप्राशन करून धिंगाणा घालत पैशाचा अपव्यय करून वाढदिवस साजरा करताना दिसतात. परंतु सध्याचं तापमान पाहता मी झाडे लावून वाढदिवस साजरा केला याचा फायदा मला, माझ्या कुटुंबासह समाज व मानवी जीवनाला तसेच पशुपक्ष्यांना होईल, असे मत सदानंद यांनी व्यक्त केले.
मी सदानंद चंदू धोडी, राहणार बोरमाळ भेंडीपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर. आज माझ्या वाढदिवसानिमित्त 130 स्मशानभूमीमध्ये, बोरमाल भेंडीपाडा स्मशानभूमी या भूमीमध्ये आम्ही गावकऱ्यासोबत 130 झाडे लावले. याच्यामध्ये पापडा, वड, भेंडी आणि मोधल यासारखे अनेक प्रकारचे आम्ही झाडे लावले. एक सुंदर असा मेसेज देण्यासाठी. आज वाढदिवस असल्यामुळे लोक बाहेर जातात, दारू ताडी वगैरे पितात, पण आम्ही गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी आम्ही विचार केला की एक सुंदरसा असा मेसेज देऊया. यामुळे आम्ही वाढदिवसानिमित्त हे झाडे लावले.